सोलापूर शहरामधील काँग्रेस पक्षाच्या तसेच MIM पक्षाच्या व महाविकास आघाडीच्या काही पक्षातील माजी नगरसेवक तसेच कार्यकर्ते व पक्षाचे सदस्य यांच्या विरुद्ध पोलीस प्रशासनाने दिनांक 27 तारखेला एक आदेश पारित करून त्यांना शहरबंदी आदेश केला होता आणि त्यांनी शहरामध्ये वास्तव्यास राहू नये तसेच सोलापूर शहरामध्ये प्रवेश करू नये असा आदेश या ठिकाणी केला असल्यामुळे आम्ही सदर आदेशाच्या विरुद्ध सोलापूर येथील सत्र न्यायालयामध्ये धाव घेऊन त्या ठिकाणी त्यातील काही आरोपींच्या विरुद्ध झालेल्या आदेशास स्थगिती घेतलेली होती. यामध्ये विशेषतः सहाय्यक पोलीस आयुक्त तथा विशेष कार्यकारी दंडाधिकारी विभाग 1 व 2 यांनी माजी नगरसेवक रियाज इब्राहिम हुंडेकरी, नगरसेवक तौफिक बाबूमिया हत्तुरे, वाहिद अब्दुल बिचापुरे, अझर उर्फ गोल्डन रामपुरे, मैनुद्दीन रफिक हत्तुरे, समीर इब्राहिम हुंडेकरी, सोहेल कुरेशी तसेच तौफिक भाई शेख, इरफान शेख, गुलाब मोहसिन गुलाब मैंदर्गी अशा विविध पक्षाच्या विविध कार्यालय कार्यकर्ते व माजी नगरसेवक यांच्या विरुद्ध सोलापूर सहाय्यक पोलीस आयुक्त यांनी 27 तारखेला आदेश पारित करून त्यांना शहरामध्ये 7 तारखेपर्यंत मतदानाच्या दिवशी रात्री 12 वाजेपर्यंत सोलापूर शहरामध्ये राहू नये, वास्तव्य करू नये, केवळ मतदान करण्याकरिता त्यांनी 9 ते 12 कालावधीमध्ये यावं आणि पुन्हा निघून जावं असा आदेश या ठिकाणी केलेला होता. सदर आदेशाला आम्ही सोलापूर येथील सत्र न्यायालयामध्ये आव्हान दिले होते आणि सदरचा आदेश हा चुकीचा, बेकायदेशीर असल्याचे सांगून प्रथमतः त्या आदेशाला स्थगिती मागितली होती. त्यामध्ये सदर गोष्टीचा विचार करून सोलापूर येथील सत्र न्यायाधीश योगेश राणे साहेब यांनी दिनांक 2 मे 2024 रोजीपर्यंत व तदनंतर आज रोजीपर्यंत आम्हाला जे आहे सदर प्रकरणामध्ये स्थगिती दिलेली होती. त्यानंतर सदर प्रकरणाची अंतिम सुनावणी, अंतिम युक्तिवाद या ठिकाणी घेण्यात आला. सदरचे प्रकरण हे गंभीर व तातडीचे असल्याने जे आहे याच्यामध्ये बोर्डावर घेऊन सुनावणी घेण्यात आली. सरकार पक्षाच्या वतीने या ठिकाणी प्रदीप सिंग राजपूत साहेब यांनी त्या ठिकाणी येऊन त्यांची सरकार पक्षाचे तर्फे म्हणणे सादर केले. या एकंदरीत संपूर्ण प्रकरणामध्ये आमच्या वतीने, आम्ही आरोपींच्या वतीने जे युक्तिवाद मांडला होता त्यामध्ये आमचं म्हणणं असं होतं की सदरचं प्रकरण जे पोलिसांनी ज्या पद्धतीने कारवाई केलेली आहे हे अत्यंत गंभीर आणि चुकीच्या पद्धतीने केलेली आहे. एकंदरीत पोलीस प्रशासनाने अचानकपणे नोटिसा देऊन, म्हणजे 25 तारखेला नोटीस काढली, 26 तारखेला हजर राहण्याचा आदेश केला आणि 27 तारखेला त्वरित त्यांनी जे आहे आरोपींना तडकाफडकी जे आहे शहर सोडून जाण्याचा आदेश पारित केला. एकंदरीत पोलीस प्रशासनाने अचानकपणे ही कारवाई केल्यामुळे या ठिकाणी नैसर्गिक न्यायतत्वाचा कुठलाही दृष्टिकोन या ठिकाणी फॉलो केलेला नाही असं आमचं म्हणणं होतं. तसंच ह्यामध्ये ज्या कार्यकर्त्यांना, ज्या लोकांना नोटीस देण्यात आली आणि शहरबंदी करण्यात आली, यामध्ये प्रामुख्याने काही लोक नगरसेवक आहेत जे जे दोन दोन टर्म या ठिकाणी नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत. हजारो लोकांचं त्यांनी प्रतिनिधित्व या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये केलेले आहे, सोलापूर महानगरपालिकेमध्ये केलेलं आहे. आणि हे जे काही नगरसेवक आहेत काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे, MIMचे, तसेच इतर काही जे कार्यकर्ते आहेत ज्यांना नोटिसा दिल्या गेल्या, शहरबंदी केली गेली, हे सर्वच्या सर्व जवळजवळ 99% लोक जे आहेत हे महाविकास आघाडीच्या प्रचार म्हणजे प्रणितीताई शिंदे जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्यांचा हे प्रचार करतायत आणि लोकसभा इलेक्शनमध्ये महाविकास आघाडीला नुकसान व्हावं या हेतूने एक प्रकारे पोलीस प्रशासनाने ही चुकीची कारवाई केल्याचा आम्ही या ठिकाणी मुद्दा मांडला. तसंच या ठिकाणी महत्त्वाचं सांगावंसं असं वाटलं मेहरबान कोर्टामध्ये की 144 हे जे कलम आहे, आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की 144 मोठ्या प्रमाणात जेव्हा शेतकऱ्यांचं आंदोलन झालं, शाहीनबागचं आंदोलन झालं, रामलीलाचं आंदोलन या ठिकाणी दिल्लीमध्ये झालं होतं, तसेच रिफायनरी प्रकरणाला जेव्हा विरोध केला होता शेतकऱ्यांनी रत्नागिरीमध्ये, तर असे मोठे जेव्हा आंदोलन झाले तर त्यावेळेला कुठल्या प्रकारचं एक प्रकारे हिंसक वळण त्या आंदोलनाला लागू नये म्हणून 144च्या धाराचा त्या ठिकाणी वापर केलेला होता. आणि सर्वोच्च न्यायालयाच्या, उच्च न्यायालयाच्या अनेक न्यायनिवाड्यामध्ये केवळ 144 जरी त्यांना लागू करता आलं तरी त्याला एक हत्यार म्हणून त्या ठिकाणी, एक टूल म्हणून त्याला त्या ठिकाणी वापरता येणार नाही आणि कुठल्याही नागरिकाचे संविधानिक अधिकार हिरावून घेण्याचा अधिकार नसल्याचं अनेक निर्वाळे या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने आणि उच्च न्यायालयाने दिलेले आहेत. त्यामुळे ह्या प्रस्तुत प्रकरणामध्ये सोलापूर शहरामध्ये अशी कुठलीच परिस्थिती नाही की जी 144 लावता येईल आणि आरोपींना शहर बाहेर करता येईल, अशी कुठली परिस्थिती नसल्याचा आम्ही युक्तिवाद केला. यामध्ये ज्या आरोपींच्या विरुद्ध, ज्या नगरसेवकांच्या विरुद्ध आणि ज्या कार्यकर्त्यांच्या विरुद्ध नोटिसा काढल्या गेल्या त्या नोटिसा अत्यंत चुकीच्या पद्धतीने काढल्या गेल्या. त्या नोटिसामध्ये नमूद केलेले गुन्हे हे काही गुन्हे तर निर्दोष आहेत. आरोपींना जवळजवळ 3-3, 4-4 वर्षापूर्वी कोर्टाने निर्दोष मुक्तता केलेली असताना काही आरोपींच्या विरुद्ध गुन्हाच दाखल नसताना त्यांच्या नावाने खोटे गुन्हे त्या ठिकाणी दाखवलेले आहेत. काही गुन्हे राजकीय आंदोलनाच्या विषयी आहेत जे कोरोना कालावधीमध्ये 188 सारखे गुन्हे दाखल झाले. अशा प्रकरणामध्ये कुठल्याही एकाही आरोपीला किंवा एकाही कार्यकर्त्याला कुठली शिक्षाच कधी झालेली नाही, त्यामुळे ते गुन्हे त्या गुन्ह्यावर विसंबून राहून कुठल्याही प्रकारची कारवाई करता येणार नाही. तसेच आरोपींना जे आहे त्यांच्या पक्षाचा, त्यांच्या उमेदवाराचा त्या ठिकाणी प्रचार करण्याचा पूर्णपणे घटनात्मक अधिकार आहे आणि पोलीस प्रशासन त्यांच्या या अधिकारावर जे आहे, ज्याला आपण म्हणतो, आपण पाहता की बऱ्याच वेळेला या ठिकाणी जे नगरसेवक आहेत आणि इतर कार्यकर्ते आहेत त्यांना जे आहे डोर टू डोर प्रचार करण्याची एक जबाबदारी पक्षाने दिलेली आहे. तसेच कॉर्नर सभा घेणे आणि इतर जे कार्य पक्षाने केलेले आहे ते कार्य पोहोचवण्याचं काम या नगरसेवक आणि इतर कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. परंतु हे होऊ नये, जेणेकरून सर्वसामान्य नागरिकांपर्यंत एक पक्ष पोहोचू नये या उद्देशाने जे आहे या ठिकाणी ही कारवाई केल्याचं आम्ही या ठिकाणी दाखवून दिलं.
तसेच या ठिकाणी मुळात कायद्यामध्ये CRPC प्रमाणे इतरही कलम आहेत ज्याच्यावर पोलीस लोक अंकुश करू शकतात, ज्याला आपण चॅप्टर केसच्या माध्यमातून सर्वजण ओळखतो. तर चॅप्टर केस करून किंवा 149ची नोटीस देऊन सुद्धा या आरोपींना प्रतिबंध करता आला असतं, परंतु 144चीच कारवाई, कठोर कारवाई करण्याची काय गरज पडली याचा कुठलाही खुलासा या नोटिसीमध्ये केलेला नसल्याचं देखील आम्ही मेहरबान न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं. तसेच या ठिकाणी आरोपींना जी काही नोटीस दिली आणि त्या पद्धतीने जी कारवाई केली, हा एकंदरीत प्रकार हा 2 दिवसामध्ये 3 दिवसामध्ये घडलेला असल्यामुळे कुठल्याही प्रकारची त्यांना पुरेशी संधीच देण्यात आलेली नाही असा देखील युक्तिवाद केला. एकंदरीत यामधील जे नगरसेवक आहेत त्यांनी 2-2 3-3 वेळा या ठिकाणी निवडून आल्यानंतर जनतेची सेवा केलेली आहे आणि आज रोजी ज्यावेळेस त्यांना पक्षाची त्यांना गरज आहे आणि ज्यावेळेस पक्षाचं काम, मतदानाचं काम, जनजागृतीचं काम आणि या ठिकाणी प्रचाराचं काम त्यांना दिलं असताना ती करू नये या एकमेव हेतूने पोलीस प्रशासनाने जाणीवपूर्वक या लोकांना टार्गेट करून या ठिकाणी खोटी कारवाई केल्याचं आम्ही या ठिकाणी दाखवलं. तसंच या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या वतीनं जो प्रस्ताव सादर केला आणि जे आदेश पारित केला, शहरबंदीचा आदेश, हाच मुळात बेकायदेशीर असल्यामुळे प्रत्येक नागरिकाला समान संधी आणि समान न्याय मिळण्याचा या ठिकाणी जो कायद्याचा हेतू आहे तो या ठिकाणी कुठेही प्राप्त झाल्याचं दिसून येत नाही. आणि एकंदरीत सर्वोच्च न्यायालयाचे, उच्च न्यायालयांचे वेगवेगळ्या आदेशाचे आणि दिशानिर्देशाचे जर आपण बारकाईने निरीक्षण केलं तर आदेश रद्द करणे हे न्यायालयाचं अत्यंत गरजेचं आहे असा युक्तिवाद आम्ही या ठिकाणी सोलापूर येथील सत्र न्यायाधीश श्रीमान योगेश राणे साहेब यांच्या कोर्टामध्ये मांडला होता. आणि एकंदरीत केलेली कारवाईच ही बेकायदेशीर चुकीची असल्याचं ती कारवाई रद्द करावी असा देखील युक्तिवाद केला. परंतु या ठिकाणी आमचा युक्तिवाद ऐकून या ठिकाणी मेहरबान न्यायालयाने, मेहरबान सन्माननीय न्यायालयाने आमचे सर्व आरोपींचे आणि कार्यकर्त्यांचे, राजकीय पुढाऱ्यांचे रिव्हिजन अर्ज जे आहेत या ठिकाणी फेटाळून लावलेला आहे आणि पोलिसांनी केलेली कारवाई ही योग्य असल्याचं या ठिकाणी मेहरबान न्यायालयाचं मत आहे. एकंदरीत या ठिकाणी सत्र न्यायालयाने जे निकाल दिलेला आहे त्याचा आम्ही सन्मान करतो आणि त्याच सन्मानाने या ठिकाणी कायद्याचा दिलेला अधिकार आम्हाला जे आहे मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाद मागण्याचा देखील आम्हाला अधिकार आहे आणि नक्कीच आम्हाला न्यायालयावरती पूर्ण विश्वास आहे. आम्ही मुंबई उच्च न्यायालयामध्ये पोलीस प्रशासनाने केलेल्या या कारवाईचा या ठिकाणी आम्ही अपील करणार आहोत. रीट ज्युरिडिक्शन खाली आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत आणि सदरची केलेली कारवाई ही चुकीची आहे हे दाखवण्याचा आम्ही पूर्णपणे आम्हाला जी संधी कायद्याने दिलेली आहे त्याचा आम्ही वापर करणार आहोत आणि त्याकरिता लवकरात लवकर ती कारवाई करून तो आदेश रद्द करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी PRIME MAHARASHTRA NEWS चॅनलला सबस्क्राईब करा.